सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जीवनामध्ये मुलावर चांगले संस्कार करा, तरच समाज घडेल व समाजातील विचारांना चालना मिळेल व विचाराबरोबर चांगले संस्कार करून त्यांना ज्ञान द्या, असे आवाहन हरिभक्त पारायण विद्यामाई महाराज जगताप यांनी तडवळे, तालुका खटाव येथील कैलासवासी पार्वती चांगदेव पळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त बोलताना व्यक्त केले.
साध्यातल्या साध्या माणसाला समजेल असा सोप्या भाषेतला आणि यथार्थ माणसाच्या आयुष्याचं हित कशात आहे याच्यावरती विवेचन करणारा आणि चार चरणाचा अभंग. विठ्ठल. सगळ्यात अगोदर त्या भगवंताचं नामस्मरण.
पांडुरंगा करू.
का नाही आहे? ऐकत आहे का नाही ऐकत आहे? आमच्या इकडे ना असं आहे, आणि प्रत्येक दहाव्याला कीर्तन आणि प्रवचन ठेवलं जातं. तुमच्याकडे असतं का? जरा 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 आता चालू झालंय, हो की नाही? असतं, प्रत्येक ठिकाणी असतं. अनेक महाराजांच्या पुढे माणसं बसतात, अनेक महाराज मंडळी सांगतात, पण बसलेले ऐकत नाही. तुम्ही म्हणता चला त्यांचं काम आहे सांगायचं, आपलं ऐकायचं, काढा तंबाखू. टाइमपास करतात लोक, टाइमपास. मला सांगायचं तात्पर्य, त्यांनी सांगितलं आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकलांचे पायी माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा. सगळ्यांना दंडवत घालून पाया पडून सांगितलं, डोक्यातले सडलेले पिसलेले विचार काढून टाका, यांच्या आडवाडवी त्यांची जिरवाजिरवी थांबवा आणि थोडासा शास्त्र शुद्ध परमार्थ करा. सांगितलं का नाही सांगितलं? पण ऐकलं का? किती इमानदारी आहे आपली. शीत गाडला काय काय किंमत आहे? आहे का किंमत? चैतन्य निघून गेलं या देहातलं, चैतन्य निघून गेलं आणि मग मेकअप केला, काय मजा आहे त्याच्यात? म्हाताऱ्याने शेवटचा श्वास घेतला, शेवटचा, आणि मग पोरगी आली लांबून मलईचा पेढा घेऊन. आता आतलाच घ्याय ना तर वरून टाकण्यात काय मजा आहे? तसं तंदुरुस्त आहे तोपर्यंत परमार्थ झाला पाहिजे का थकल्यावर झाला पाहिजे? व्यवहार सांगू तुम्हाला, व्यवहार. काय एवढा वेळ उभा केलं मला? नाही ऐकणार? ऐका, तुम्ही ऐकणार नाही. तुम्ही लय सांगितलं आम्ही किती विना, तर तुम्ही म्हणणार चला त्यांचा धंदा आहे असं तुम्ही म्हणणार, ह्या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देणार आहेत. असं काही करू नका. हा संदेश तुमच्यासाठी पुन्हा आणि कीर्तन रूपी सेवेला पूर्ण.